150 रुपये, 150, 60 रुपये. ते दोन वेगळे. 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये. लोखंडी बैल रुपये. 190, 190 मांडरे. एक 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 90, 100 रुपयाला उगता. 100 रुपये, 100 रुपये घ्यायचं का? 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपयाला 100, 100, 100, 100 रुपये मांडरी आहे. कोणाला मांडू पाला? एक राहिलं. 7 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये. ते घ्यायचा ना 20 वाला मग. 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये. कोण म्हणलं 12? त्यांना विचारून ते किती मांडायचे? पटापटा बोला. 8 रुपये किलो. 60, 70, 80, 290, 300, 10, 20, 30, 40, 50, 60, 270, 370, 75, 80, 400, 400 रुपये, 400 रुपये. खायला चौऱ्या मांडरे.
16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26. जुडी इथं बघून घ्या, परत कोणा दुकानावर येणार नाही. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये. बोला तुम्हाला. 31 रुपये, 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 31 रुपये. रवी.
एक मला रातचा करंट कमी नाही झाला. 22 रुपये, 23 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 30 रुपये काय रे? 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 त्यांचाच आहे. अरे का त्या मांडा 30 रुपये किलो. काय ऐकणार?
टमाटे, टमाटे 50 रुपयाला कॅरेट, 50 रुपये.
31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये. एक आन्सर मांड, एक उदा मार मामा. ती 37 झाली, 37 झाली. किती ऐका जरा जरची. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये किलो, 42 रुपये किलो, 42 मांड. एक गुलाब माळी मांड. एक पैसे 450, 475, 500 रुपये, 500 रुपये, 510 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 600 रुपये, 600 रुपये. म्हणायचे काही नाही आता. 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 मान रे कात्या मान.
बोला राजभाऊ किती? 200, 250, 300, 400, 450, 500, 550, 575, 600, 625, 650. बघून घ्या काय संध्या. 700, 700, 725, 750, 775, 800, 850, 900, 1000, 1000, 1000, 1000, 1025, 1025, 1025. अ दखले दखले 1025, 1025. लिहिलं सेठ सगळे सारखे आम्हाला. 1050, 1000, 1100, 1125, 1125, 1125, 1125. यांचे 1125. आकडे बाई ते तेच असलं तर बोला. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25, 25. तुमचे रे कोणाचे 25 बाहेर आहेत. हे मामाच्या इकडे पांडे. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये. बोला नाही बोलून घ्या. रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये. बरोबर करा. 26 रुपये, 26 मान एक विरकर मान शिवार मान एवढी एक पिशी.
225, 225, 225 रुपयाला कॅरेट. मला मांडू पटकन बोला. हा हे 6 बॅगी गेरे मयूर. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. नेऊ नका बर का. 10 रुपये किलो सगळे घेईन ते, त्याला काय झालंय? किलो 15, 15, 15, 15, 15, त्याच्या नाही दुसऱ्याचे 15, 15, 16, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16, 70 रुपये किलो, 17, 17, 17, 17, 17. बोलायचं तुला. 17, 18, 18, 18, 18. लांब सारखा थोडं माग. भांडणाचा हिडो काढू. 19, 19, 19, 20. इकडं चालू आहे. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. इकडं चालू आहे, ती नाही ती सेपरेट आहे. किलो 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. चला पाटाळे. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये. माल चांगला आहे माल. 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये, 21 रुपये. पोपट दरंदले. 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये. येळवंडे एक मांड, 1 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलो, 11, 12, 13 रुपये किलो, 14, 15 रुपये किलो, 15, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो. 16 झाले भाऊ. 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो. माल नाही बारे.
कमिशन तुमच्याकडेच आहे. 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 70 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18, 18, 18 रुपये किलो, 18, 18 रुपये, 18 रुपये मांढरे महाराज. 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये सूर्यवंशी मांढरे एकच, 21 रुपये, 21 रुपये, काय होतंय? 21 रुपये, 21 रुपये चक्रनारायण, 21 रुपये चक्रनारायण, इकडे बघ, 21 रुपये, 21 रुपये कलर आहे. 18, 19, 20 रुपये अण्णा पोंडी एक मांड. अजून कोणाला मांडू? 20 रुपये किलो, 20 रुपये. तुम्हाला किती? 10 रुपये, 11, 12, 13, 14. एक डाक कोणाचा आहे बघा यो. 20 रुपये किलो दोन ठिकाणी, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो दोन ठिकाणी, 20 रुपये किलो, 20, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 मांढरे. नाव सांगा. कुसळकर 21 रुपये. या बॅगी सांगत जायचं आहे मला. हे 10 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो या दोनाच्या 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो. बोलायचं बोलला. 22 रुपये सूर्यवंशी दोन्ही. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो मांढरी आहे पानपुरी.
हे बाई तुला किती रुपये? 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 तीन मार बाईला चल. 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, एकच माल आहे. 42 रुपये, 43 रुपये, 44, 45, 45 रुपये, 46 रुपये, 46, 47, 47, 47. माती बघते, काय अडचण नाही. 47, 47, 47. एक गुणी देतो तुम्हाला. 48, 48, 48, 50, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये, 50 रुपये. उदागे मार दोन. 21 रुपये किलो, 30 रुपये किलो, 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये किलो, 43 रुपये किलो, 44 रुपये किलो, 45, 46, 47, 48, 49, 50 रुपये किलो, 50 दोन ठिकाणी, 50 दोन ठिकाणी, 50, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50, 50 रुपये किलो. बोलायचं का तुम्हाला? पटकन बोला. 51 झाले तिकडे, 51, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 55 रुपये म्हणायला भाकरी. 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12, 13 रुपये, 13 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपयाला जोडी, 15 जोडी यांचे 15 भाव बीड झाले त्यांचं. 15 रुपयाला जोडी, 15 रुपयाला जोडी, 15 रुपयाला जोडी, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये. मी काय करू माय म्हणत नाही. 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपयाला पराठे बाई. जाऊ द्या. 15 20 रुपये काय पडला.
ए 25 रुपये, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो, 36 रुपये किलो, 37 रुपये, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये, दोन चार ठिकाणी 40, 41, 41 रुपये, 41, दोन तीन ठिकाणी 41 आहे. 41, 42, 41, 41 रुपये, 41 रुपये याला. 7 रुपये, 6 रुपये, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो मिरची, 10 रुपये, 11 रुपये किलो मिरची. नकोच म्हणून राहिले बुवा त्याला ते कोणी.
यार यांनी
8 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12, 12 रुपये एकच एकच, 12 रुपये किलो, 12, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. कोणाचं काय तुला? 15 रुपये किलो, तू नाही 15, 16 रुपये, 16 रुपये मार गाडा कर बाई, तुला मारती रे. 10 रुपये किलो, 10, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 12 रुपये किलो, 12. चला आंबट घेणार चला. 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये. भाव बी त्याचाच झाला ना. 13 रुपये, 13 रुपये, 15 रुपये, 15 रुपये. दत्तू फुल मांडरे 15 रुपये, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो.
16 करा.
16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 30 रुपये किलो. म्हणजे गाडा कर बाई.